नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत एकदम स्वादिष्ट अशी करंजी. चला तर सुरू करूया आजची खास रेसिपी. सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतला, त्यामध्ये थोडंसं साजूक तूप आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. छान असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून कणिक घट्ट मळून घ्यायचे, जेणेकरून आपल्या करंज्या खुसखुशीत अशा होतील. सारण तयार करण्यासाठी सर्वप्रथम तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाल्यानंतर त्यामध्ये गूळ टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बारीक केल्यानंतर त्याला एका ताटामध्ये काढून थोडं सुटसुटीत अशी करून घ्यायची. कणिक मळून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे. चला तर आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. पुऱ्या लाटून झाल्यानंतर करंजी बनवण्यासाठी साच्यामध्ये पुरी टाकून घ्यायची. त्यामध्ये सारण घालून करंजी तयार करून घ्यायची. अशा प्रकारे सर्व करंज्या तयार करून घ्यायच्या. तेल गरम झाल्यानंतर करंज्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या करंज्या एकदम खुसखुशीत आणि स्वादिष्ट लागतात. जर तुम्हाला अशा करंज्या आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपी रेसिपीमध्ये. धन्यवाद.